आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत असे व्हॉट्सअपचे काही फीचर्स, जेणेकरून तुम्हाला AIचं कुठलं ॲप घ्यायची गरज नाही किंवा AIच्या कुठल्या वेबसाईटवर जायची गरज नाही. तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपमधूनच AIद्वारे फोटो एडिट करता येतील आणि ॲनिमेटेड व्हिडिओसुद्धा क्रिएट करता येतील. चला तर पाहूया काय आहेत ह्या व्हॉट्सअपचे अपडेट.
सर्वात प्रथम पाहू व्हॉट्सअपमधून AIद्वारे फोटो एडिटिंग. फॉर एक्झाम्पल, आपण AIद्वारे आपल्या फोटोमधील ड्रेस चेंज कसा करायचा ते पाहू.
whatsapp उघडल्यानंतर सर्च ऑप्शनमध्ये मेटा AI search करायचे. सर्च केल्यानंतर तुमचा फोटो अपलोड करायचा आहे आणि प्रॉम्प्ट ॲड करायचा आहे, "Change his outfit in three piece and create image." आणि लगेचच तुम्हाला व्हॉट्सअपवर तुमचा फोटो आउटफिट चेंज करून मिळेल.
नंबर 2चे अपडेट पाहू, AI images. नेमका ह्याचा वापर कसा करायचा हे आपण पाहू.
whatsapp उघडायचं आहे आणि कुठल्याही एका whatsapp चॅटमध्ये जाऊन इथे कीबोर्डवरती क्लिक करायचे. इथे AI images option दिसेल. AI इमेजेसवर जायचे आणि इथे तुम्हाला पाहिजे ते प्रॉम्प्ट टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल, मी इथे टाकत आहे "monkey wearing three piece suit". लगेच तुम्हाला तुमची इमेज क्रिएट करून मिळेल. अशा प्रकारे आपल्याला इमेज तयार करून मिळालेले आहेत. आता इथे ऑप्शन आहेत, इथे आपण या इमेजला ॲनिमेटसुद्धा करू शकतो. अशा प्रकारे तुमची इमेज ॲनिमेट करून मिळेल.
नंबर 3ची सेटिंग आपण पाहणार आहोत, Status Resharing.
चला तर जाणून घेऊ नेमकं काय आहे ही सेटिंग. सर्वप्रथम व्हॉट्सअपवर येऊन थ्री डॉटवर क्लिक करायचे, सेटिंगमध्ये जायचं आहे आणि सेटिंगमध्ये गेल्यानंतर प्रायव्हसीमध्ये जायचं आहे. प्रायव्हसीमध्ये गेल्यानंतर स्टेटस दिसेल, स्टेटसमध्ये जायचं आहे आणि अलो शेअरिंग हे बटन ऑन करायचे. आता जेव्हा तुम्ही स्टेटस ॲड करता तर तुमच्या कॉन्टॅक्ट्सला स्टेटस डाउनलोड करायची गरज पडणार नाही. डायरेक्ट ते त्यांच्या स्टेटसला ॲड करू शकता. धन्यवाद. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही नवी अपडेट? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच एकदम खास व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.